आता आपण सगळे ज्यांची आतुरतेने वाट बघत आहात असे सुनील सर यांच्याबद्दल म्हणजे आपण 1% पण अजून डिस्कस केलेलं नाही आहे. तर रोहित पवार सर त्यांचे असिस्टंट आहेत. He is the right person. ते त्यांच्याबद्दल परिचय देतील. मी रोहित सरांना इन्व्हाइट करते. सर, प्लीज स्टेजकडे या. रोहित पवार सर, सरांचं एक स्वागत करूया आपण. अगोदर ते सरांचा परिचय देतील आणि एक शॉर्टमध्ये रोहित सरांचं स्वागत होईल. त्यानंतर मान्यवर सगळे खाली विराजमान होतील. एक 2 मिनिट सर. सरांचं स्वागत करण्यासाठी मी इरफान सर यांना आमंत्रित करते. इरफान सर. टाळ्या जोरदार. बन्सल क्लासेसचा जो नॉन टीचिंग आणि टीचिंग स्टाफ आहे त्यांना मी विनंती करते की जे मुले इकडे तिकडे फिरत आहेत त्यांना बाहेर हकलून द्या आणि गेट लावून घ्या. चालेल का? चालेल नाही ना? मग एका ठिकाणी बसा शांत. घाबरले वाटतं सगळे, खरंच घाबरले. नाही नाही, तसं काय होणार नाहीये, तुमच्यासाठी चाललंय बाबा सगळं. सगळेजण व्यवस्थित बसा. आता सुनील सर येणार आहेत आणि आपल्याला त्यांना ऐकायचंय, तर 2 तासासाठी माइंडसेट ठेवा की आज जे भेटणार आहे ना ते इथं बाहेर कुठेही भेटणार नाहीये, त्यामुळे बी फोकस. ठीक आहे पालकांनो, प्लीज तुमच्या पालकांना उठू देऊ पाल्यांना उठू देऊ नका आणि तुम्ही पण उठू नका. रोहित सर सुनील सरांचा थोडक्यात परिचय देतील आणि नंतर मान्यवर खाली बसतील.
पाहिजे म्हणून बसतात. हा बरं सर, बोला ना. हां, तिथं पाठीमागच आहे फ्रेम कशी आहे मग. हो, ठीक आहे, चालेल चालेल.
आपण पूर्णपणे व्यासपीठ सुनील सरांसाठी देऊया, कारण आजचे नायक सुनील सर आहेत. जोरदार टाळ्या सुनील सरांसाठी. आणि आज तुमच्यासाठी चहाचं पण इथे नियोजन केलेलं आहे. चहा प्या आणि एकदम फ्रेश व्हा. झोप बीप येऊ देऊ नका बिलकुल. झोप नाही येत ना? सुनील सर इथे आले की तुमची झोप बीप सगळे पळून जाईल. अरे आमचे गुरु आहेत ते, आम्ही ऐकतो त्यांना, आम्हाला माहिती कसे आहेत सुनील सर.
हॅलो.
नाही कोणाचं
इथे असलं पाहिजे. ओके, तुम्ही चहा पिहा, चहा येणार तुमच्याकडे एकदम. तुम्हाला खूप सोय केलेली आहे तुमच्या क्लासेसनी. एकदा तुमच्या क्लासेससाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी बोललो जोरदार. येस, I hope आता सगळ्यांना स्क्रीन दिसत असेल.
चेअर तिकडे आहे ना रिकामी घ्यायचं, रिकामी चेअर घे ना इकडं.
दिसते? जरा जोरात हो झाला पाहिजे अजून. येस, एवढा लांबू नका हो, शॉर्ट मध्ये ठेवा. Okay, so let's begin today session. Good evening dear students and parents. Come on यार, इथून आवाज का येत नाहीये? Once again good evening. नाही नाही, मजा येत नाहीये. अजून एनर्जेटिक गुड इव्हनिंग झाला पाहिजे. एक साथ, एक साथ, एक साथ. Good evening. Yes, so I Rohit Pawar welcome you all for this wonderful seminar. त्या सेमिनारचं नाव आहे एनी टाइम. काय लिहिलं इथे? Any time. सगळ्यांना मेमरी आहे नक्की? ओके. तो सेमिनारमध्ये पुढे जाण्या अगोदर, सुनील सरांना स्टेजवर इन्व्हाइट करण्या अगोदर मला तुम्हाला एक छोटासा सर्वेबद्दल इन्फॉर्मेशन द्यायची आहे. एक सर्वे कंडक्ट केला गेला होता काही वर्षापूर्वी. त्या सर्वेमध्ये लक्षात आलं की there are two types of students. किती? जरा हाताने दाखवा. दोन प्रकारचे स्टुडंट्स त्या सर्वेमध्ये लक्षात आले. टाईप नंबर 1, जे अभ्यासच करत नाही, वर्षभर अभ्यासच करत नाही. अँड टाईप नंबर 2 म्हणजे जे अभ्यास करतात पण एक्झाममध्ये जाऊन काही क्वेश्चनचे आन्सर विसरतात. मला तुम्हाला क्वेश्चन विचारायचा आहे, तुम्ही कोणत्या टाईपमध्ये येता, कोणत्या कॅटेगरीमध्ये येता? 1 नंबर की 2 नंबर? 2 नंबर. अभ्यास करता पण एक्झाममध्ये जाऊन काय करता? विसरता. तर जर तुम्ही विसरत असाल, प्रश्नांची उत्तरं विसरत असाल, तर हा सेमिनार तुमच्यासाठी आहे. आणि हा सेमिनार अटेंड करण्यासाठी एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. येस, तुम्ही योग्य ठिकाणी आहात. तुम्हाला आजचा सेमिनार अटेंड करून तुम्हाला बऱ्याचशा नवीन नवीन टेक्निक शिकायला मिळतील. शिकायला आवडेल? लक्षात ठेवण्याच्या टेक्निक्स? नाही नाही, इकडच्या मुलांनाच वाटतं शिकायचे आहेत, तुम्हाला नाही शिकायचे आहेत का? जोरदार हो झाला पाहिजे.
Yes, so let's begin. आणि या टेक्निक्स तुम्हाला एक्सप्लेन करायला आज आपण कोणाला इन्व्हाइट केलेला आहे? सुनील सावंत sir, right? तर सुनील सावंत सर यांनी त्यांचा बिझी शेड्यूलमधून जो वेळ काढून आपल्याला वेळ दिलेला आहे आणि त्यांना इथे स्टेजवर इन्व्हाइट करण्यासाठी त्यांच्याबद्दल तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन समजली तर आवडेल तुम्हाला? येस. सो सुनील सरांची इंट्रोडक्शन देण्यासाठी मी पुढे जात आहे. And Sunil sir, I hope सगळ्यांना स्क्रीन दिसते.
Hello, hello, hello.
Yes, Mister Sunil Sawant, he is an international memory athlete and memory performance coach. कोण आहे सर? मेमरी परफॉर्मन्स कोच म्हणजे सुनील सरांनी आत्तापर्यंत लास्ट 15-20 वर्षांपासून मेमरीच्या फील्डमध्ये तुमच्यासारख्या लहान लहान मुलांना, प्रोफेशनल लोकांना लक्षात कसं ठेवायचं याबद्दल ट्रेनिंग दिलेली आहे. कशाबद्दल ट्रेनिंग दिलेली आहे? लक्षात कसं ठेवायचं. ओके, बरेचसे पालक, बरेचसे पॅरेंट्स आपल्याकडून एक्सपेक्ट करतात लक्षात ठेवायचं कसं, राईट? मग आज तुम्ही शिकणार आहात लक्षात कसं ठेवायचं, प्रश्नांची उत्तरं असतील. तर सुनील सरांचं मेमरीच्या फील्डमध्ये एज्युकेशन झालेलं आहे from Doctor G Francis Xavier. He is a memory guru of India and Mister Sunil sir is a gold medalist from TAP International. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे सुनील सरांसाठी. मेमरी सुनील सरांसाठी फक्त सब्जेक्ट नाही आहे. ओके स्टुडंट्स, इथे लक्ष द्या. हॅलो, हॅलो, येस, लक्ष द्या. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एक एक शब्दावर तुमचं लक्ष पाहिजे, बरोबर? तर सुनील सरांसाठी मेमरी फक्त सब्जेक्टच नाही आहे, तर काय आहे? It's also काय लिहिलंय? Sports activity. जसं की खो खो असतं, कबड्डी असते, क्रिकेट असतं, फुटबॉल असतं, तसंच मेमरी पण स्पोर्ट्स आहे. कोणाला कोणाला माहिती आहे याबद्दल? Raise your hand. Memory एक स्पोर्ट आहे, नाही माहिती? तर लास्ट 15 वर्षांपासून इंडियामध्ये मेमरीच्या चॅम्पियनशिप्स आयोजित केल्या जातात. तिथे आपल्या बुद्धिमत्तेची टेस्ट केली जाते. समजलं तुम्हाला? 15 वर्षापासून. आणि जर इंडियामध्ये टॉप तीन मेमरी ॲथलीटचं नाव घेतलं जाईल तर Mister Sunil Sawant sir is one of them. जोरदार टाळ्या झाला पाहिजे सरांसाठी. आणि अशीच एक कॉम्पिटिशन अहमदाबादमध्ये घेतली गेली होती आणि तिथे Mister Sunil sir stood third in India and first in Maharashtra. Come on guys, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. एखादी व्यक्ती इंटरनॅशनल लेवलला परफॉर्म करते आहे, इंडियातून तिसऱ्या क्रमांकावर आणि महाराष्ट्रातून, तर टाळ्या कसल्या झाल्या पाहिजेत? अशा टाळ्या राहिल्या पाहिजेत, बरोबर? ओके सर, सुनील सरांबद्दल त्याला जनरेटरसाठी टाळ्या झाल्या पाहिजे यार. येस, जनरेटरमुळे आपण परत लाईट आली. सो let's continue, continue करूया. PPT, okay, continue करावं लागेल.
काय हळूच पडशील ना कवर बापू. आली का नाही?
लॅपटॉप टर्न कराल का दादा? लॅपटॉप टर्न कराल माझ्याकडे? येस, ओके. जसं की तुम्ही त्या स्क्रीनवर बघत आहात, मिस्टर सुनील सर एका ट्रॉफीच्या समोर बसलेले आहेत. तर प्रायमरी ॲथलीट म्हणून इन्व्हाइट केलं जातंच, पण बऱ्याचदा ॲज अ जज म्हणून इन्व्हाइट केलं जातं. तर कोणी कोणी माणसाला जर इन्व्हाइट केलं ॲज अ जज, तर त्यासाठी आपण काय करू शकतो? क्लॅप करू शकतो. येस, तुम्हाला जर कुठल्या कॉम्पिटिशनमध्ये जज करून इन्व्हाइट केलं गेलं तर तुमच्यासाठी काय करतील लोक? टाळ्या वाजवतील. तर टाळ्या झाल्या पाहिजेत यार. ओके, पुढे जाऊया. What is this? कुठला पाय? आपला पाय नाही ना? मॅथमॅटिक्समध्ये जो पाय असतो आणि त्याची व्हॅल्यू पण असते. 22 divide by 7 is equal to 3.14, right? आणि जर्मनीमध्ये यावर एक कॉम्पिटिशन आयोजित केली जाते, जिथे आपल्याला ते डेसिमल डिजिट्स लक्षात ठेवायचे असतात. आणि ते डेसिमल डिजिट्स किती आहेत स्टुडंट्स? लिमिटेड, लिमिटेड आहेत की अनलिमिटेड आहेत? अनलिमिटेड आहेत, त्याचा काही काउंटच नाही आहे, बरोबर? ते संपतच नाहीत. तर जर्मनीमध्ये हे लक्षात ठेवायचे असतात त्या डेसिमल डिजिट्स. काय वाटतं तुम्हाला, सुनील सरांनी किती डिजिट्स लक्षात ठेवले असतील? Any guesses? 100, 200, 300, 1000? 1000 पण नाही, 6500 नंबर सुनील सरांनी लक्षात ठेवले होते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बऱ्याचदा मी काही पालकांना बघितलं आहे, स्वतःचा 10 डिजिटचा नंबर, मोबाईल नंबर स्वतःच्याच मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवतात. येस, पालक बघा, मुलं दाखवतात, तुमच्याकडे बोट करतायत. ओके, तर अशा काही माणसांना 10 डिजिट नंबर लक्षात राहत नाही, तर एखादा व्यक्ती 6500 नंबर्स त्या सिक्वेन्समध्ये लक्षात ठेवतो आहे. त्यासाठी आपण टाळ्या वाजवू शकतो. येस, पुढे जाऊया. आणि जर तुम्ही गुगल केलं तर सरांच्या पाय वर्ल्ड रँकिंगमध्ये एक लिस्ट आहे आणि त्या लिस्टमध्ये सुनील सर एशियामधून 8व्या क्रमांकावर आणि भारतातून 5व्या क्रमांकावर आहे. जोरदार टाळ्या.